पुण्यातील L3 बार प्रकरणामध्ये अतिशय मोठी माहिती समोर आलेली आहे. या बारमधील जो व्हिडिओ व्हायरल झाला होता, ज्यात दोन तरुण ड्रग्ज सदृश एका पदार्थाचं सेवन करताना आढळून आले होते, हे ड्रग्जच होते का याचा तपास पुणे पोलिसांकडून चालू होता. आता तपासाच्या अंती हे ड्रग्जच होते याची माहिती जी आहे ती निष्पन्न झालेली आहे. नितीन ठोंबरे आणि करण मिश्रा नावाचे हे दोन तरुण होते. यापैकी नितीन जो आहे तो मुंबईतील तरुण आहे आणि करण हा पुण्यातीलच आहे. या दोघांनी ड्रग्जचं सेवन केल्याची कबुली सुद्धा पुणे पोलिसांना दिलेली आहे. मी आता L3च्या बाहेर उभी आहे. L3 वरती गेल्या 2 दिवसांमध्ये अनेक कारवाया झालेल्या आहेत. L3 हे फोडण्यात सुद्धा आलं, म्हणजे आताही आपण पाहिलं तर या दृश्यांमध्ये दिसून येत आहे की L3 हे पतित पावन संघटनेच्या कार्यकर्त्यांनी फोडलं होतं. मात्र आता याच सगळ्या प्रकरणामध्ये ही अतिशय या घडीची मोठी बातमी आणि महत्त्वाची बातमी आहे की नितीन ठोंबरे हा जो मुंबईचा व्यक्ती आहे, आर्किटेक्ट म्हणून तो मुंबईमध्ये काम करतो आणि मुंबईहूनच हे MD जे आहे ते पुण्यात आलं होतं. म्हणजेच नितीन याने स्वतः हे MD त्याच्याबरोबर पुण्यामध्ये आणलं होतं. ही जी पार्टी झाली होती या पार्टीची माहिती सुद्धा नितीन यानेच करणला दिली होती आणि ते दोघं या पार्टीत आल्याच्या नंतर त्यांनी ड्रग्ज सेवन केलं. नितीन याला पुणे पोलिसांनी गोरेगावमधून त्याच्या राहत्या घरून अटक केलेली आहे. मात्र त्याहून मोठी बातमी अशी आहे की राहत्या घरून त्याला अटक करत असताना सुद्धा त्याच्याकडे 5 मिलीग्राम इतकं MD म्हणजेच मेफेड्रॉन हे आढळून आलेलं आहे. त्यामुळे आता अतिशय पुणे पोलिसांचा तपास जो आहे तो खडतर रीतीने सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. MDचं हे एखादं रॅकेट पुण्या आणि मुंबईमध्ये चालू आहे का, मुंबईत नेमकं MDचं कनेक्शन काय आहे, अशा प्रकारचा तपास सध्या चालू आहे. याच अनुषंगाने रक्ताचे नमुने सुद्धा पार्टीत आलेल्या लोकांचे घेण्यात आलेले आहेत आणि या दोन्ही तरुणांनी आपण ड्रग्ज सेवन केल्याची कबुली सुद्धा पुणे पोलिसांना दिली आहे. या दोघांनाही आता पुणे पोलिसांनी अटक केलेली आहे. त्याचबरोबर 29 जून पर्यंतची पोलीस कोठडी सुद्धा पुणे पोलिसांनी पुणे सत्र न्यायालयाने त्यांना सुनावलेली आहे. त्याचबरोबर हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर दुसऱ्याच दिवशी मुंबई नगर हायवेवरचा एक मॉल आहे, या मॉलमधला सुद्धा एक व्हिडिओ व्हायरल झाला होता, ज्यामध्ये दोन तरुणी ज्या आहेत त्या अशाच प्रकारे वॉशरूममध्ये ड्रग्ज सेवन करत असल्याचं दिसून आलं होतं. त्यामुळे आता त्या प्रकरणामध्ये सुद्धा जे ड्रग्ज आहे ते MDच आहे का याचा तपास सुद्धा पुणे पोलिसांकडून चालू आहे. आणि पुण्यातील ड्रग्जचं कनेक्शन मुंबईपर्यंत कसं काय आहे, नेमकं कोणाकोणाचे धागेदोरे यामध्ये जोडले गेलेले आहेत, याचा सगळ्याचाच तपास सध्या पुणे पोलिसांकडून करण्यात येतोय. त्याचबरोबर नितीन आणि करण यांच्या व्यतिरिक्त या पार्टीमध्ये आणखीन कुणी ड्रग्ज सेवन केलं होतं का, हा सुद्धा पोलिसांच्या तपासाचा अतिशय महत्त्वाचा भाग असणार आहे. कॅमेरा पर्सन शिवाजी साळुंखेसह Samruddhi Jadhav, top news Marathi, Pune.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.